हा नमस्कार. शेतकऱ्याला सांगा की आज आपण सांगितलं होतं सात मे ला पूर्व विदर्भात थोडा पाऊस सुरुवात होईल, तर रात्रीच्याला ना चंद्रपूर बऱ्याच ठिकाणी पाऊस चालू झाला विदर्भात, पूर्व विदर्भात.
हो हो हो.
तर आता त्या उद्याच्याला आणखीन वाढत जाणार आहे. आठ मे पासून पुन्हा अलीकडे सरकणार आहे.
हा.
नऊला आणखीन महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी येईल, दहाला मग बऱ्याच ठिकाणी जाईल.
हं,
पण अकरा बारा तेरा चौदा चार दिवस मात्र सगळीकडेच पडेल, पण जरा वारं पाऊस विजा राहणार आहे का.
हं. हो का?
तर शेतकऱ्यांना म्हणा हळद असेल तर तुम्ही दहा तारखेपर्यंत आणखीन चान्स आहे, दोन तीन दिवस झाकून ठेवा.
हं, हं.
कांदे असले तर भरून ठेवा आणि शेतात झाडाखाली बैल बांधू नका, कारण की विजा प्रमाण जास्त आहे, काही ठिकाणी गारपीट होणार आहे.
हं. हो. हा हा.
हो, इकडे चंद्रपूर, नागपूर, वर्धा, एक यवतमाळ, नांदेड, आदिलाबाद, धर्माबाद, इकडे देगलूर, लातूर आणि इकडं तो हो असा पट्टा राहील.
हं. अ,
पुन्हा अकरा पासून मग काय होईल, मग सगळ्या महाराष्ट्रात मग पसरत जाईल.
अ, वास वास हो का?
अकरा बारा तेरा चौदा मग सर्व दूर जाईल ते.
हं. वासे
चौदा पर्यंत मग सगळीकडेच पडेल, मग ते सगळीकडे एक ऊसाचं पाणी वाचल बघा.
हा हा हा.
आणि शेतकऱ्याचं रोटा त्याला समजा जे करावं लागतं त्याला म्हणजे ढेकळे सुद्धा जिरतील असे नांगरेट केलेले.
हा हा. गारपीटचा धोका?
आणि गारपीट आहे ना,
हो का? कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये राहणार?
गारपीट इकडे यवतमाळ, गारपीट इकडे सातारा, सांगली, सोलापूरकडे गारपीट एक पडेल बघा.
हो का?
सातारा, सांगली, जत, सोलापूर, इकडं तेलंगणा, कर्नाटक तिकडे मात्र जास्त राहील.
हं.
छत्तीसगड, हैदराबाद, आपलं इकडं हैदराबाद, आंध्र प्रदेश तिकडे जरा जास्त गारपीट राहील.
हो का? हं, हं.
पण त्या तिकडे गारपीट होईल म्हणून त्याचा असर आपल्याला पाऊस पडेल जास्त.
हा हा.